यंदा तुम्ही जर सोयाबीनची पेरणी करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक वेळी सोयाबीन पेरताना सोयाबीनचं कोणतं वाण लावावं हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतो. आपली जमीन कशी आहे, आपल्याकडील पाऊस कसा आहे, याशिवाय आपल्याकडील हवामानानुसार सोयाबीनचं नेमकं कोणतं वाण लावावं याचा निर्णय शेतकऱ्यांना घेता येत नाही. सोयाबीनचे विभागानुसार कोणकोणते महत्त्वाचे वाण आहेत याविषयी श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती येथील कृषी विद्या विभागाचे जितेंद्र दुर्गे यांनी आपल्याला फोनद्वारे दिलेली माहिती आपण पाहूयात.
तर डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये विद्यापीठाच्या ज्या प्रसारित जाती आहेत सोयाबीनच्या, त्याच्यामध्ये पी के व्ही अंबा ही सर्वात चांगली व्हेरायटी सध्या इथे शेतकऱ्यांमध्ये प्रसिद्ध आहे. आणि ही व्हेरायटी जर पाहिली आपण साधारणतः एक इथे इथल्या जमिनी, इथलं वातावरण जर लक्षात घेता तर साधारणतः शंभर दिवसाचा कालावधी ही व्हेरायटी आपल्या इथे घेताना दिसते. उत्पादन क्षमता जर या व्हेरायटीची आपण पाहिली, या वाणाची जर पाहिली तर साधारणतः नऊ ते दहा क्विंटलपर्यंत एकरी आपल्याला ही भेटताना दिसते. तर ऑन एकंदरीत जर या व्हेरायटीचा आपण जर परफॉर्मन्स जर पाहिला वाणाचा, या पी टी के व्ही अंबाचा, नऊ दहा क्विंटलपर्यंत ही व्हेरायटी शेतकऱ्यांना पिकताना दिसते. दुसरी जी दुसरं जो वा वाण सोयाबीनचं आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं, ते आहे पी के व्ही सुवर्ण सोया. ही सुद्धा हे सुद्धा वाण शेतकऱ्यांमध्ये आता चांगलं प्रसिद्धीस पावत आहे. हे जे वाण आहे याच्या शेंगांवर आणि पानांवर थोडीफार लव राहते आणि ही जी लव असते त्याच्या त्याच्यामुळे हे वाण थोडं किडींना प्रतिकारक समजलं जाते. म्हणजे अळीवर्गीय ज्या किडी असतात त्यांचा उपद्रव या वाणावर फार कमी होताना दिसतो. ही हे सुद्धा जवळपास सगळे जे वाण आहे महाराष्ट्रातले आपले जे सोयाबीनचे वाण आहे जे मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लागवडीसाठी वापरले जातात, त्यांची जर उत्पादकता आपण जर पाहिली तर एकरी दहा क्विंटलच्या आसपास ती राहते आणि त्याच याच्यामध्ये हे वाण सुद्धा आपल्याला तिथे पीक शेतकऱ्यांना पिकताना दिसते. तिसरं जे वाण आहे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोल्याचं, ते आहे P K V yellow gold. हे सुद्धा वाण आपण शेतकऱ्यांसाठी तिथे आपण देऊ शकतो आणि शेतकरी या पिक या वाणाची सुद्धा लागवड तिथे करताना आपल्याला दिसतात. दुसरं जे आपलं विद्यापीठ आहे परभणीचं मराठवाडा कृषी विद्यापीठ, आणि या इथल्या ज्या व्हेरायटी आहेत, हे जे वाण आहेत सोयाबीनचे, त्याच्यामध्ये सोयाबीनचं एम ए यू एस सहाशे बारा हे वाण सध्या तरी सर्वात चांगलं समजलं जाते. आता ह्या वाणाचा जर कालावधी आपण जर पाहिला तर साधारणतः सत्त्याण्णव दिवस, शंभर दिवस असाच तो आपल्याला तिथे असताना दिसतो. जवळपास सर्वच वाण हे शंभर दिवसाचे, म्हणजे फुले संगम आणि एम ए यू एस एकशे बासष्ट जर सोडलं तर जवळपास सगळेच वाण हे जे मध्यम कालावधीचे वाण आहेत ते शंभर दिवसाच्या आसपास आपल्या जमिनीमध्ये, आपल्या वातावरणामध्ये घेताना दिसतात. तर हे सहाशे बारा जे एम एम एस सहाशे बारा वाण आहे याला सुद्धा शेतकरी पसंती देताना तिथे आढळतात. दुसरं एक जे नवीन वाण मागच्या दोन वर्षामध्ये परभणी कृषी विद्यापीठाचं आलं आहे, त्याच्यामध्ये एम यू एस सातशे पंचवीस हे वाण आहे. हे वाण याच्यासाठी थोडंसं वैशिष्ट्यपूर्ण आहे की या वाणामध्ये याच्या ज्या शेंगा असतात याच्यामध्ये जवळपास वीस ते तीस टक्के शेंगा ह्या चार दाण्याच्या असतात. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल या वाणाकडे आता वाढताना या वर्षीपासून दिसतोय. पण त्या प्रमाणात बियाण्याची उपलब्धता या वाणाची फारशी शेतकऱ्यांना यावेळेस झाली नाही. पुढच्या हंगामामध्ये पुढच्या वर्षी हे वाण सार्वत्रिकरित्या शेतकऱ्यांना तिथे उपलब्ध होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात राहतील. कारण एकदा शेतकऱ्यांकडे बियाणं पोहोचलं की ते तिथे मल्टिप्लाय करतात आणि ग्राम पातळीवर, गाव पातळीवर ते बियाणं उपलब्ध झाल्यावर आणि सोया सोयाबीनमध्ये तर आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे की घरचं सोयाबीन आपण बियाणं म्हणून तिथे वापरू शकतो. तिसरं जे परभणी कृषी विद्यापीठाचं जे वाण आहे त्याच्यामध्ये एम ए यू एस एकशे बासष्ट वाण हे जवळपास फुले संगम जसं वाण आहे त्याच प्रकारचं याचं चित्र जवळपास आहे. म्हणजे फुले संगम थोडासा कालावधी एकशे पंधरा एकशे वीस दिवस घेतो, हे सुद्धा वाण थोडासा कालावधी जास्त घेताना तिथे दिसते. चांगल्या वाढीचं चांगलं ब्रांचिंग करणारं हे वाण आहे आणि चांगलं उत्पादनक्षम सुद्धा हे वाण आहे. याची उत्पादन क्षमता एकरी साधारणतः बारा साडेबारा क्विंटलपर्यंत दाखवली गेली आहे. पण त्याच्यासाठी मग जर कालावधी जर जास्त असेल तर शेतकऱ्यांकडे ओलिताची व्यवस्था असणं क्रमप्राप्त बाब ठरते. म्हणजे जिथे जिथे संरक्षित पाणी देण्याची गरज पडेल, एखादं प्रोटेक्टिव्ह इरिगेशन देण्याची गरज पडेल, तिथे शेतकरी शेतकऱ्याकडे पाण्याची उपलब्धता असायला हवी. त्यानंतर शेतकऱ्यांच्या जिभेच्या टोकावर जे वाण असतात ते राहुरी कृषी विद्यापीठाचे असतात आणि त्याच्यासाठी फार मोठी मागणी शेतकऱ्यांची राहते. त्यामध्ये सर्वात जर जर शेतकऱ्यांच्या पसंतीचं जे वाण आहे ते फुले दुर्वा सध्या आहे. फुले दुर्वा सुद्धा साधारणतः त्याच कालावधीमध्ये त्याच उत्पादन क्षमतेचं वाण आहे, पण चांगलं मॅनेजमेंट आणि निसर्गाची जर साथ भेटली तर तिथे उत्पादकता या वाणाची वाढत वाढताना आपल्याला दिसते. दुसरं के डी एस नऊशे ब्याण्णव नावाने हे ओळखले जाते फुले दुर्वा. त्यानंतर दुसरं जे वाण आहे राहुरी कृषी विद्यापीठाचं सोयाबीनचं, त्याच्यामध्ये आपण फुले किमया वाणाचा उल्लेख तिथे आपल्याला करता येईल. फुले किमया सुद्धा चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना देताना दिसते आणि थोडंफार रोगप्रतिकार क्षमता सुद्धा त्याच्यामध्ये आढळताना दिसते. तिसरं जे वाण आहे राहुरी कृषी विद्यापीठाचं, त्यामध्ये फुले संगमचा आपल्याला समावेश करता येईल. फुले संगम शेतकऱ्यांनी घेताना बऱ्याच ठिकाणी अडचणी निर्माण होताना दिसतात, कारण नेहमीप्रमाणे त्याची पेरणी शेतकरी करतात साध्या ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्रांनी आणि कमी स्पेसिंगवर रो दोन ओळीतलं अंतर आणि दोन झाडातलं अंतर. हे वाण याला दोन ओळीतलं अंतर आपल्याला वाढवावं लागते, दोन झाडातलं अंतर आपल्याला वाढवावं लागते, बियाणं आपल्याला तिथे कमी वापरावं लागते, कारण हे उंच वाढीचं ब्रांचिंग करणारं वाण आहे, कालावधी जास्त आहे, पाण्याची व्यवस्था असणं तिथे क्रमप्राप्त बाब आहे. उत्पादन क्षमता सुद्धा या वाणाची आपल्याला चांगली असलेली दिसते.
ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.